महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग प्रेस असोसिएशनमार्फत कर्तृत्ववान महिलांचा सन्मान. महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासन प्रयत्न करतच आहे, मात्र शासनाबरोबर प्रशासन, पोलीस आणि पत्रकारांनीही एकत्र येऊन काम करायला हवे, असे मत राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केले. अलिबाग प्रेस असोसिएशनच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आयोजित तेजस्विनी पुरस्कार वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या. वेगवेगळ्या स्तरावर काम करणाऱ्या महिलांच्या कार्याची, योगदानाची दखल घेऊन त्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या राजस्व सभागृहात झालेल्या या सोहळ्याला रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, अलिबाग प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश सोनवडेकर, महावितरणचे कार्यरत मोनिका औचटकर, कला क्षेत्रातील अंकिता राऊत, क्रीडा क्षेत्रातील प्रियंका गुंजाळ, सेंद्रिय शेतीचा मार्ग दाखवणाऱ्या मीनल राणे तर आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात कार्यरत रुचिका शिर्के यांना पुरस्कार देण्यात आला.
या कार्यक्रमाला मला आज राहता आलं आणि या ठिकाणी आपल्याशी संवाद साधता आला. मला चांगल्या गोष्टी, भरपूर गोष्टी काही तुमच्याकडून शिकायला मिळाल्या आणि निश्चितपणानं आमच्या महिला भगिनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, नवीन नवीन क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतात. आणि एक सायलेंट ऑब्झर्वर म्हणून आमचं जे अलिबाग प्रेस असोसिएशन आहे ते ऑब्झर्व करतं, त्यातून ती निवड करते. हे हे जे काम आहे ते अतिशय महत्त्वाचं राजहंसासारखं काम आहे. दूध आणि पाणी मिक्स केलं, त्यातलं फक्त दूधच शोधून काढायचं, पाणी सोडून द्यायचं. हे काम आमचं हा अलिबाग प्रेस असोसिएशन करते. त्यामुळे त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि पुढच्या वर्षाच्या आतमध्ये हे पुस्तक लवकरच आपलं पब्लिश व्हावं आमच्या 90 महिला भगिनींचं, अशी मी त्यांना सूचना करतो. जर काय आमचं सहकार्य लागेल ते आम्ही पूर्ण सहकार्य करायला तयार आहोत. आणि या ठिकाणी मला वाटतं की फार काही जास्त बोलायची आवश्यकता नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.